गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
पाचोरा तालुक्यातील होळ गावातील शेतकऱ्याचा बैल चोरीला गेल्यावर अशिक्षित शेतकऱ्याने तात्काळ व्हाटसअप स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून चोरीचा बैल काही तासातच जामनेर तालुक्यात सापडला आहे. पाचोरा तालुक्यात शेतकऱ्यांचे बैल चोरीला जाण्याच्या घटना खूप वाढल्या असून होळ गावातील शेतकऱ्याचा बैल चोरीला गेल्याची दुसरी घटना आहे. अनिल गोविंदा चौधरी या शेतकऱ्याच्या शेतातून दिनांक पाच जूनच्या मध्यरात्री चोरट्यांनी बैल चोरून नेला. सकाळी शेतात गेल्यावर दोन बैलातून एका बैलाची चोरी झाल्याचे लक्षात येताच अशिक्षित असलेले शेतकरी चौधरी यांनी तात्काळ आपल्या स्वतःच्या मोबाईलवरील स्टेटसवर बैलाचा फोटो ठेवून शोधण्याचे व इतरांनी स्टेटस ठेवण्याचे आवाहन संबंधित शेतकरी यांनी केले. यावरून त्यांचे नातेवाईक सह मित्र परिवाराने तात्काळ स्टेटस ठेवल्याने संबंधित शेतकऱ्याच्या नातेवाईक असलेला विद्यार्थी कॉलेजला जात असताना जामनेर शहरातील एका कॉलनी भागात एका छोट्या हत्तीला एक लाल रंगाचा बैल बांधलेला दिसला. त्याने तात्काळ त्याच्या नातेवाईकांना ही बाब कळवली तर जामनेर पोलिसांनी सदर सदरच्या घटनास्थळी धाव घेऊन बैल आणि चोरीला चोराला शिताफीने पकडले. दरम्यान जामनेर पोलिसांनी शेतकऱ्याला बैल दाखवताच शेतकरी ढसाढसा रडला तर संबंधित मुरक्या मुरल्या नामक बैलाच्या डोळ्यातून अश्रू निघताना अनेकांनी बघितले तेव्हा उपस्थित असलेले सर्वच गहिवरले. यावेळी बैलाचा मालक आणि बैलाचे किती घट्ट नाते असते हे सिद्ध झाले. चोरीचे बहुतेक बैल हे कसाईखान्याकडे जातात. जर शेतकऱ्यांनी सतर्कतेने मुरल्या नामक बैल कसाईखान्यापासून वाचवला अशी चर्चा सुरू होती.
गोविंदा चौधरी, राहणार होळ. रात्री अ, आम्ही शेतात गेलो त्यावेळेस होता, सकाळी दूध काढायला गेला त्यावेळेस बैल नव्हता. तर आम्ही बैलाचे माग धरत धरत एक दी- दोन किलोमीटर फिरलो तर आपला प- ब- ब- चाळीसगाव पाचोरा हायवे रोड आहे, तिथं त्याला च- चढवलं अविनाश हॉटेलजवळ. आम्ही स्टेटस ठेवलं. आमचे नातेवाईक होते जामनेरला, त्यांनी तो बघितला. मग त्यांनी जामनेर पोलीस स्टेशनला सांगितलं. ते जामनेर पोलीस आले, त्यांनी तो ताब्यात घेतला, आम्हाला कळवलं. आम्ही गे गेलो तिथं, तिथून मग घेऊन आलो इथं आता पाचोऱ्यामध्ये.
चोर सापडला आहे का आणि कुठला आहे तो?
चोर अ, अजून तो काही कबलला नाही. गाडी ड्रायव्हर सापडला, फक्त गाडी सापडली. आता ही पुढील चौकशी करतील. आता हे काय कशी करायची तर.
उभ्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी एक तर काबाड कष्ट करतात आणि या शेतकऱ्यांच्या या खून पसिन्यातून जी बैलं, मोठमोठे बैलं तर आपले स्वतःचे तयार करतात आणि आणि त्या बैलांना चोरी करून काही ठिकाणी कसाई खाण्यामध्ये नेण्याचं काम हा उद्योगधंदा चालतो. बैल अनेक वेळा भरपूर ठिकाणी बैल चोरी जातात पण सापडत नाही. परंतु गणेश चौधरी नावाचे जे शेतकरी आहेत पाचोरा तालुक्यातले, हो या गावातले, त्यांनी त्यांचा बैल हा एक किलोमीटर तर पायी नेला चोरांनी आणि नंतर मग त्याला हायवेवर गाडीवर टाकून त्यांनी नेला. परंतु या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःच्या मोबाईलवर स्टेटस ठेवला. म्हणजे मोबाईलच्या सोशल मीडियाचा किती मोठा फायदा होऊ शकतो हे त्यांच्या या सो सो सोशल मीडियावरून दाखवून दिलं आहे की सोशल मीडिया ही काय करू शकते. तर स्टेटस ठेवला आणि त्या स्टेटसवरनं त्यांच्या नातेवाईकांनी हा बैल शोधण्याकामी लगेच त्यांनी तात्काळ जामनेर पोलिसांना सांगितलं. जामनेर पोलिसांनी त्या ठिकाणी मोठी कामगिरी करून ती बैल ताब्यात घेतला आणि आज तो पाचोरा पोलिसांच्या ताब्यात आणलेला आहे. माझी पोलीस यंत्रणेला यं विनंती आहे की आपण ह्या गुन्हा दाखल करून या गुन्ह्याचा तपास हा सखोल करावा आणि याचा मुख्य सूत्रधार जो आहे त्या तिथपर्यंत आपण त्यांना अटक करण्यात यावी, ही मागणी मी काँग्रेसकडनं या ठिकाणी करतो आहोत. आणि आता मी पोलीस स्टेशनला मी पी आय साहेबांना स्वतः मी भेटून ही आप ही मागणी करणार आहे की बुवा या ठिकाणी सखोल चौकशी करून त्याची शिक्षा त्यांना मिळायला पाहिजे, कारण की पुढे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको पाहिजे आणि असं बैल चोरी होऊन ते कसाई खाण्यामध्ये जायला नको पाहिजे.